तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तर श्री स्वामी समर्थ. तर इथं झाली माझी मस्तपैकी अशी आंघोळ. तर फ्रेशमध्ये आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. तर आई इथं पाणी तापवते चुलीवर. तर चला आता चहा पिऊया. तर मम्मी इथं नाश्त्याला करणार आहे धपाटी. तर इथं भोपळा किसून घेतला आहे, हिरवी मिरची वगैरे सगळं असं घातलेलं आहे. तर आई म्हणली मला तू पीठ मळून घे, मी त्यावर कारलं चिरते. तर इथं कढईत ठेवलं आहे कारल्यासाठी गरम करण्याला पाणी उकडायला. तर चहा ठेवलाय, तर चला चहा पिऊया. तर इथं मी पीठ मळून घेतलेला आहे.
बघतच खायचं धपाट.
तर आईनं केला इथं चहा. तर लाडूला दूध अशी खारी आणि चहा आता खाऊन घेतो. तर इथं लाडू बघा.
हा? घे पटकन काढून, पाणी गार होतंय.
<laughs>
तू शाना काय
तर इथं आई करते चुलीवर मस्त अशी धपाटे. तर तुम्हाला मी दाखवतेच. तर आईची चालू आहे धपाटे. तर मी आल्यानंतर आई ना जाईपर्यंत एकदा का दोनदा होईना धपाटी करतेच, कारण मला धपाटी खूप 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 आवडतात. तर इथं अशी चुलीवरची मस्त अशी चवदार धपाटी चालू आहे. तर लाडू बघा इथं काय करतोय.
जाळाला टाकला होता, त्यातनं काढलाय.
हां. तर मैत्रिणींना इथं केली मी देवपूजा. तर बघू शकताय इथं अशी देवपूजा झालेली आहे माझी. इथं मी आरावर अशा सात आठ भाकरी टाकलेल्या आहेत. एक दोन धपाटे आहेत खाली, त्याच्यामुळे सात आठच भाकरी टाकलेले. पप्पा पण डबा घेऊन गेलेले आहेत. तर मी इथं कांदा, टोमॅटो आणि ह्याच्यात बटाटा असं चिरून घेतलेला आहे. तर कढईमध्ये ठेवले गरम पाणी करायला आणि भाजीसाठी लागणारं साहित्य पण बाहेर आणून ठेवले, कूट, जिरं, तेल, मीठ सगळं काय. तर भाकरीचा आणखी राडा आवरते आणि भाजी फोडणी टाकायला घेते. तर मैत्रिणींनो इथं मी आता ना तेलामध्ये कढईमध्ये तेल वतले, तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि मीठ असं मस्तपैकी तळून घेणार आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. तर मी हिरव्या मिरचीचा बटाटा करणार आहे. तर बटाटा असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच. तर इथं मस्त असं टमाटर तळायला लागले. टोमॅटो चांगलं असं तळून घ्यायचं, अजिबात कच्चं ठेवायचं नाही.
खूप दिवसातून असं चुलीवर केलं आहे, तर कारण मम्मीला म्हणलं मम्मी मी चुलीवर करते, कारण लग्नाच्या आधी कधी केलेलं होतं, तर म्हणलं सवय मोडायला नको, तर म्हणून मी म्हणलं मी चुलीवरच स्वयंपाक करते आज.
वारं सुटलेले त्याच्यामुळे जाळ लागा नाही.
तर मम्मी बोलली कर. तर बघा इथं असं भाजी करते मस्तपैकी.
तर खूप दिवसातून चुलीवर स्वयंपाक केलाय आज मी. तर खरंच चुलीवरचा स्वयंपाक खाण्याची चव आहे ना ती कशातच नाही.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा.
तर इथं मस्त असं कांदा टोमॅटो चांगलं असं तळून झालेलं आहे. त्यामध्ये मी टाकला हिरव्या मिरचीचा ठेचा. तर ठेचा पण चांगला तळून घेतलेला आहे. तर त्यामध्ये टाकले असं मस्त चिरून घेतलेलं, स्वच्छ धुवून घेतलेलं बटाटं. तर बटाटं हे चांगलं मिठामध्ये वापरून घ्यायचं, म्हणजे मीठ बटाट्यामध्ये आत चांगलं मुरलं जाते आणि बटाटा आपलं चविष्ट लागतंय. बटाटा गोड असलं तरी ते मिठामुळं हे होऊन जातंय, म्हणून बटाटा ना कधी पण मिठामध्ये चांगलं वापरून घ्यायचं. बटाटा अगदी टेस्ट लागतं, कारण ते पूर्ण मीठ बटाटा ना वसून घेतं. कारण बटाटा पो आपण जर खरड भाजी झाली आणि त्यात बटाटं तर भाजी खरड झाल्यावर आपल्याला मीठ काढता येत नाही. तर आपण ना त्यात बटाट्याच्या दोन चार मोठ्या मोठ्या फोडी करून टाकल्या तर त्यातलं पूर्ण मीठ बटाटा ओसून घेतो. तर हा भारट भाजी खरड झाल्यानंतरचा ऑप्शन म्हणून तुम्हाला सांगितलेला आहे मी. तर बटाटा खूप मीठ वसून घेतो, म्हणून भाजी खरड झाली की मी कधी कधी ना बटाटा टाकत असते. तर इथं मी कॅटलीमधलं तेल सगळं संपलेलं आहे, त्यामध्येच भाजीसाठी गरम पाणी केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून जे कॅटलीला तेल लागलेलं असतं ते गरम पाणी केल्यानंतर सगळं त्या पाण्यामध्ये उतरतं आणि तेच पाणी मी भाजीला वापरते. तर आता स्वच्छ असं कॅटली घासून पण घेणार आहे, त्यासाठी मी हे पाणी केले. तर चला, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथं माझी भाजी झालेली आहे, तर बघू शकताय.
तर मैत्रिणींनो, आता मी बटाटे शिजवायला ठेवले, तर ते असं जरा चांगलं तेलात शिजवून घेते आणि मग परत पाणी आणि कूट टाकते. तर दाखवतेच तुम्हाला मी भाजी.